अमृत ज्यूस नावाचं हे जे प्रोडक्ट आहे हे आपण काकांना दिलं होतं, तर त्यांचे जे प्रॉब्लेम आहे ते काय होते आणि औषध घेण्यापूर्वी काय अवस्था होती आणि औषध घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला, हे प्रत्यक्ष आपल्याला काका सांगतील.
हा. हा.
काका सांगा तुम्ही.
हा, सांगा बरं, तुमचं पहिले तुम्हाला तकलीफ काय होत होती पहिले?
छातीत दुखायचं
अजून?
बर.
आणि पोट असं जड होतं.
हा.
आणि मग तेव्हापासून आहे ना जुलाब होत नव्हती. ते म्हणे यांना जुलाब होऊन जाते आणि औषध घेतलं होऊन जाते.
हा. हा हा.
मग औषध घ्यायला सुरुवात केली.
हा, बरं, औषध घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसात फरक वाटला?
मला 2-3 दिवसात जुलाबाला सुरुवात झाली. ते म्हणे आता होईन व्यवस्थित.
हा.
मग जुलाब झाली व्यवस्थित बुवा.
आणि याच्या आधी तुमचं पहिलं जेवण किती होतं?
चतकोर बरं होतं.
आता?
आता 8 दिवस चाललो व्यवस्थित.
हा हा हा.
आणि भूक वाढली थोडक्यात.
म्हणजे तुमची भूक पण वाढली थोडक्यात. हा.
बरं, तुमचा आजार कितपत बरा झाला आता छातीचा? चमका बिमका थांबला का?
चमका थांबले.
हा.
म्हणजे 100% चमका थांबलाय.
100 चमका 100% थांबल्या
हा.
हो हो
आणि जेवण व्यवस्थित जातं आणि चतकोरच्या अर्धा अर्धा खातो भाकर.
हो.
हा हा हा.
अरे वा.
आणि
आणि औषध पहिले जे तुम्ही असे झोपून राहायचे, हिंडत फिरत नव्हते, म्हणजे आता तुम्ही फिरताय चांगलं.
आता झोपून फिरतो. हा, चांगले फिरतो.
म्हणजे पहिले घर सोडित नव्हते, पण आता हिंडता फिरताय चांगलं.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला या औषधाचा एक चांगल्यापैकी रिझल्ट आला, म्हणजे 100% बा.
हा, रिझल्ट आला, बरोबर आहे. बरोबर.
इतर लोकांनी वापरावं का मग हे?
मग
मग आता तुम्ही,
वापरायला पाहिजे ना?
वापरायला पाहिजे.
हा, तुम्ही इतरांना काय सांगशाल?
मग वापरायचं ते.
हा ना.